मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
केळीच्या संदर्भातला आणि इतर पिकांच्या संदर्भातला की प्रचंड नुकसान होत आहे. माझ्या रावेर विधान तालुक्यातील 42 गावं अशी आहेत की त्या 42 गावांमध्ये अजूनही 22-23चे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. त्यामुळे माझी या निमित्ताने शासनाला विनंती आहे की नुकसान भरपाई देण्याची जी पद्धत आहे, त्याचे जे प्रोसेस आहे, त्यामध्ये गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग जर आपण केलं, थोड्याफार जर त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन जर आपण केलेत, नवीन प्रोसेस जर आपण त्याच्यामध्ये अडॅप्ट केली तर शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई वेळेत मिळायला मदत होणार आहे. त्यामुळे आदरणीय कृषी मंत्री महोदय आता सभागृहात उपस्थित आहेत. माझ्या तीन गोष्टी, तीन मागण्या आहेत. एक, केळीपासून स्पिरिट निर्मिती. आपल्याला माहिती आहे की आता इथेनॉलची डिमांड प्रचंड वाढलेली आहे, डिमांड सप्लाय गॅप प्रचंड आहे आणि कदाचित मोलॅसिसपासून सुद्धा, मोलॅसिसचा सुद्धा सप्लाय कमी होतोय. त्यानिमित्ताने माझी विनंती आहे की केळीचा आणि जर शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना जर आपल्याला केळीसाठी जर एक भाव, चांगला भाव द्यायचा असेल तर त्यापासून केळीपासून स्पिरिट निर्मिती होणे अत्यंत गरजेची आहे आणि ते शक्य आहे. कारण आपण बघितलं असेल तर ऊसामध्ये साधारणतः 23% शुगर, 23%, 23% शुगर ब्रिक्स असतात, परंतु केळीमध्ये आपण बघितलं तर साधारणतः 18 ते 20% शुगर ब्रिक्स असतात. त्यामुळे केळीपासून जर स्पिरिट निर्मिती तयार करण्यात आली तर खूप त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आदरणीय कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये रावेरमध्ये पहिला डिस्टिलरी, केळीवरती स्पिरिट तयार करणे पहिली डिस्टिलरीचा एक पथदर्शी प्रकल्प आपण घेण्यात यावा. त्यामुळे माझी विनंती आहे की राहुरी कृषी विद्यापीठाचं एक टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सेंटर जर माझ्या रावेर मतदारसंघामध्ये जर सुरू करता आलं तर याचा शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. केळीवरती विविध प्रकारचे रोग येत असतात, नवीन प्रकारच्या व्हरायटीज येतात, या प्रशिक्षण त्यांना देता येणं शक्य होईल, त्यांना नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करायला मदत होईल. त्यामुळे एक टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सेंटर करण्यात यावं. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय मी एक बोलून विषय संपवतो. अर्बन ग्रोथ सेंटर्स, आपल्याला माहिती आहे आदरणीय देवेंद्रजींनी डावॉसमध्ये साधारण 15,75,000 कोटी रुपयाचे ॲग्रीमेंट्स केलेले आहेत. मला असं वाटतं की अर्बन ग्रोथ सेंटर्स जर आपण तयार केले त्याच्या माध्यमातून त्याचा खूप फायदा होणार आहे. असंच एक अर्बन ग्रोथ सेंटर जर माझ्या यावर रावेर तालुक्यामध्ये जर तयार करण्यात आलं आणि तिथले जर इंडस्ट्रियल एरिया, कारण आदिवासी बहुल क्षेत्र ते आहे, जर D+ zone जर त्याला डिक्लेअर करण्यात आलं की जेणेकरून ह्या सगळ्या इंडस्ट्रीज तिथे येतील आणि तिथे लोकांना रोजगारसुद्धा मिळेल, पर कॅपिटा इन्कमसुद्धा वाढेल, अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, नियम 293.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.